दादा वहिनी आणि दादाची शूटिंग बघा व्हिडिओ बनवताना.
अगं पावसात पोरी भिजू नको, तुला सर्दी होईल ग. सर्दी खोकल्यामुळं ग बाई नाक तुझं वाहील ग.
अशी दररोज शूटिंग करू करू व्हिडिओ काढतात वहिनी आणि दादा.
वीज चमकली आकाशातही गाण्यात ए double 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 shot चुकला.
भूत रस्ता हो.
हो का, शॉर्ट हुकला म्हणून दादा डबल व्हिडिओ काढायला बघा वहिनीचा.
हा, तू काय करायचं पावसामध्ये भिंगायचं.
हो का, वहिनी पावसामध्ये आल्यात आता व्हिडिओसाठी.
हा, भिंग भिंग. तिथं भिजायचं, तिथं टेबलापाशी. हा भिंग. हा
हो का, वहिनी आणि दादा वन्स मोर व्हिडिओ काढायला लागलेत हा.
हा बा हा हा
पण त्यांनी व्हिडिओ जमाना झाला या.
दादा आणखी व्हिडिओ काढायला का?
हा.
वहिनीला ऍक्टिंग जमाना झाली या थोडी आज.
डबल आला व्हिडिओ बघा.
पाऊस आला का खरंच? हा बा हा भिंग. हा
हा स्टार्ट झाली बघा.
अगं पावसात पोरी भिजू नको, तुला सर्दी होईल ग.
तुझ्या आहे
सर्दी खोकल्यामुळं ग बाई नाक तुझं वाहील ग. वीज चमकली आकाशात ही
बघा कशी शूटिंग काढते दादा आणि वहिनी.
पोरी माझ्या छत्रीत ये, ये पोरी माझ्या छत्रीत ये. झाला रे बाबा.
झाला व्हिडिओ काढायचा बंद झाला, बास झाला, पाऊस आला म्हणून बसल्यात वहिनी आणि दादा तिथे जाऊन. वहिनी
आली नाही आम्हाला छत्री.
हो का, बघा बास झाला व्हिडिओ झाला का.
हा दुखून येत या माहित नाही होय सारखं.
तुम्हाला येत नाही का दुखणं?
मला येऊ दे जा घरामध्ये वापस बोल जाऊ नको तसं.
जाऊ द्या मग, मला बी उद्या.
नीट सांगितलं आहे का? जा जा म्हणलं ऐकवत का तुला?
नको वा. चला मग तुम्ही, चला.
जा जा पावसात भिजणं का
चला आता.
दादा आणि वहिनी आता व्हिडिओ काढायलेले आहेत.
का का
बघा कसे व्हिडिओ काढायत पावसामध्ये आता दादा आणि वहिनी.
घड़ी कटती नहीं इंतजार की, मोहे लागी लगन सरदार की.
वर इकडे.
बघा व्हिडिओ जमलेला आहे आणि दादाने शूटिंग बंद केली आता. व्हिडिओ झाला त्यांचा आता. आता थोड्या वेळाने डबल काढायचं बघा व्हिडिओ दादा आणि वहिनी. छत्री घेऊन बसलेत पावसामध्ये.